मॉर्निंग सगळ्यांना, तुमचं स्वागत आहे माझ्या Ashwini Newalkar व्लॉगमध्ये. तर तुम्ही माझे व्हिडिओज बघतच असाल. मी हरितालिकेचा व्हिडिओ टाकलेला होता, काल गणपती स्थापनेचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. ज्यांनी नसेल बघितलं त्यांनी माझ्या Ashwini Newalkar यूट्यूब चॅनलवरती जाऊन नक्की बघा, छान आहे. तुम्हाला नक्कीच काही ना काही आयडिया येईलच माझे व्हिडिओ बघून. आणि आता हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. काल गणपती स्थापना झाली आपल्याकडे वगैरे आणि तो व्हिडिओ पण मी अपलोड केलेलाच आहे. आज दुसरा दिवस, आज आमच्याकडे गणपती विसर्जन पण आहे. माझ्याकडे फक्त दीड दिवसाचाच गणपती असतो, तर आज लगेच गणपती बाप्पा आपले संध्याकाळी विसर्जन पण होतील. तर आज बघा सकाळी सकाळी गणपती बाप्पांची पूजा वगैरे झालेली आहे. छान दुर्वांचा हार वगैरे वाहिलेला आहे सकाळी, कारण संध्याकाळी वाहला असता तर थोडाच वेळ गणपती बाप्पांच्या गळ्यामध्ये राहिला असता, त्यासाठी मी सकाळी वाहला, म्हणजे तो दिवसभर त्यांच्याजवळ राहील छान. आणि छान पण वाटत आहे, ते एकदम खूप सुंदर दिसत आहेत तो गणपती बाप्पा आपले. चला मी दाखवते तुम्हाला. बघा किती सुंदर दिसतोय ना आपल्या गणपती बाप्पांचा दुर्व्यांचा हार. तर खूप आणि गणपती बाप्पांना दुर्व्याचा हार खूप प्रिय आहे, त्यामुळे मी एकवीस जुड्यांचा दुर्व्यांचा हार पण गणपती बाप्पांना वाहिला. आणि आता मी स्वयंपाकाला लागली आहे, दुपारची वेळ झाली होती. हाय, गुड इव्हनिंग सगळ्यांना. आता संध्याकाळचे सहा वाजले आहे. माझा स्वयंपाक वगैरे पूर्ण आटोपला, पाऊस पण गेला. आणि मिस्टर काय करताय बघा, त्यांची साफसफाई सुरू आहे थोडीशी बाहेरची, कारण आता पाहुणे पण येतील जेवण करायला. आणि इकडे बघा मागे गणपती बाप्पा किती छान दिसतंय लाइटिंग मध्ये. चला आता पाऊस पण नाही आहे आमच्याकडे, पाऊस पण गेला, छान वाटत आहे, एकदम फ्रेश वातावरण आहे. आता मी तुम्हाला काय बनवलं ते पण दाखवते स्वयंपाक. कृषिका झोपली आहे म्हणून लाईट बंद आहे, दाखवते मी. हे बघा कृषिका इकडे झोपलेली आहे आणि इकडे आपले गणपती बाप्पा बघा लाइटिंगमध्ये आहे. थोडा अंधार आहे कारण कृषिका झोपली आहे, त्यामुळे मी लाईट काही लावलेला नाही आहे. इकडे आपला दिवा जळतोय छान. चला स्वयंपाक दाखवते मी तुम्हाला. बघा आता माझा पूर्ण स्वयंपाक पण झालेला होता. तर ही मी खोबऱ्याची आणि डाळीची चटणी पण बनवलेली होती. आणि इकडे कढी आहे, कढी पण खूप टेस्टी झाली होती, सगळ्यांना खूप आवडली कढी. आणि हे वरण आहे तडका दिलेलं, मुलांना आवडतं वरण भात वगैरे खायला, म्हणून मी तसा वरण तडका दिलेलं होतं. आणि इकडे मी बरबटीची भाजी बनवली होती, खूप तर्रीदार दिसत होती आणि झाली पण खूप टेस्टी होती. सगळ्यांनी तारीफ केली भाजीची वगैरे. तिकडे भात होता आणि इकडे पोळ्या, सगळा स्वयंपाक झालेला होता. आणि माझं किचन पण पूर्ण आवरून साफ नीट अँड क्लीन झालेला होता, कारण मला तो कचरा आवडत नाही, किचनवरती पसारा बिलकुल आवडत नाही. आणि आता इकडे आहे लाडू, हे एकवीस लाडू मी गणपती बाप्पांसाठी बोलवलेले होते, कारण काल आम्ही मोदक केले होते, तर आज एकवीस लाडूंचा नैवेद्य दिला. आणि इकडे मी डेकोरेशनचं सामान ठेवलेलं आहे, डेकोरेशनचं सामान तयार करून ठेवलं सगळं. आणि इकडे एकवीस पानांची पत्राळ पण आली आणली होती गणपती बाप्पांचा नैवेद्य ठेवायसाठी, खूप मोठी पत्राळ झालेली होती ती. आणि इकडे सगळं बघा डेकोरेशनची वगैरे तयारी झालेली आहे.
चला माझी पण तयारी झाली आणि आता कृषिका पण तयार होणार आहे लवकरच, हो ना कृषिका? आता कृषिकाला पण आम्ही तयार करून देऊ छान. तिचं चॉकलेट खाणं सुरू आहे. आणि इकडे आपले गणपती बाप्पा बघा, तुम्हाला मी माझ्या गणपती बाप्पांचे डोळे दाखवते हा. हे बघा आपल्या गणपती बाप्पांचे डोळे बघा किती सुंदर दिसते, एकदम रिअल वाटत होते ते डोळे आणि खरंच चेहरा इतका हसरा होता आणि इतका सुंदर चेहरा होता, त्यामुळे मी त्यांना पटकन सिलेक्ट केलं त्या गणपती बाप्पांना. चला तर आमची सगळी तयारी झालेली होती, त्यामुळे आम्ही विचार केला की पाहुणे यायच्या आधी सगळी आरती वगैरे निपटून टाकू, म्हणजे ते पाहुणे वगैरे आले की बोलायला वगैरे वेळ मिळतं छान त्यांच्यासोबत. तर आम्ही आरती वगैरे करायची होती, त्यासाठी मी आधी पूजा वगैरे करून घेतली आहे सगळी आणि नैवेद्य पण ठेवून दिला सगळा, म्हणजे मोकळं होऊन जातं, मग कोणी आलं की धावपळ पण होत नाही. आणि गणपती बाप्पांची आरती झाल्यानंतर आम्ही गणपती बाप्पांना हलवून पण ठेवलेलं होतं. आता बघा इकडे माझी पूजा वगैरे झाली आणि आता कृषिका दृष्टी दोघींनी पण छान गणपती बाप्पांना हात जोडून नमस्कार केलेला आहे, त्यांचं दर्शन घेतलेलं आहे. खूप क्यूट दिसत होत्या दोघी पण. आणि आता इकडे आमचा हात हार वगैरे पण तयार होता, तर सगळं मी छान दुर्व्यांचा हार तसं सकाळी वाहिलेला होता आणि सायंकाळी आम्ही हा जास्वंदाच्या फुलांचा आणि व्हाईट व्हाईट फुलं असतात ना त्यांचा हार पण गणपती बाप्पांना वाहिला संध्याकाळला, खूप छान वाटत होता तो पण हार. असं गणपती बाप्पा भरल्यासारखे दिसत होते सगळे फुलांनी, इतकं सुंदर मी जवळून पण दाखवतीये तुम्हाला, बघाल तुम्ही इतके सुंदर दिसत होते. आणि सगळी आमची पूजेची वगैरे तयारी झाली होती. आता मी डेकोरेशनसाठी दोन चार ग्लास घेतलेले होते, त्यामध्ये हळदीचं पाणी आणि कुंकवाचं पाणी केलेलं होतं आणि असे दोन ग्लास दोन साईडने ठेवलेले होते आणि त्यामध्ये दिवे ठेवले होते. तर ते दिवे मी आता लावते. जास्त काही डेकोरेशन केलं नव्हतं कारण टेबलवरती पण जागा नव्हती आणि कृषिकाची खूप मस्ती सुरू होती, ती इकडनं तिकडनं खूप धावत होती, त्यामुळे पडायची भीती होती, त्यामुळे मी जास्ती असं खाली काही डेकोरेशन वगैरे केलेलं नाही, जे काही आहे ते सगळं टेबलवरतीच केलं. आता बघा मी सगळे दिवे वगैरे लावून घेते आणि दिवे लावल्यानंतर अजून इतका प्रकाश झाला आणि खूप छान वाटत होतं सगळं.
आता बघा आमचे सगळे दिवे वगैरे पण लावून झाले. बाहेर पण दिवाबत्तीच्या वेळेवर दारासमोर पण मी छान दोन दिवे लावले दोन साईडने दाराला. आणि आता इकडे कृषिकाची मस्ती पण सुरू आहे.
समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. ओम गणगणपतये नमः. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठी शेंदुराची, कंठी झळके वजय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव.
बघा आता आमची आरती सुरू होती. आरती सुरू असताना आम्ही कृषिकाला पण आरती ओवाळायला लावली होती, तर ती दृष्टीकडेच बघत होती. दृष्टीला पण म्हणत होती की आरती पकड. तिने पण छान आरती वगैरे केली गणपती बाप्पांची आणि खूप छान आरती वगैरे झाली आमची सगळ्यांची. त्यानंतर मग आम्ही प्रसाद वगैरे वाटप केला सगळ्यांना. आज आमच्याकडे गणपती बाप्पांचं विसर्जन आहे, त्यासाठीच आम्ही जेवण वगैरे ठेवलेलं होतं. आणि आज आता आम्ही आरती झाल्यानंतर गणपती बाप्पांना हलवून ठेवलं थोडंसं, कारण मग तीन आरती होतात असं म्हणतात, म्हणून आधीच आम्ही गणपती बाप्पांना हलवून ठेवलं, घट हलवून ठेवला, फ्रूट्स हलवून ठेवले, कारण त्यानंतर आम्हाला काला वगैरे पण करायचा होता. तर मग त्यानंतर आरती झाली. आरती झाल्यानंतर मग सगळे पाहुणे पण यायला सुरुवात झालेली होती, तर आम्ही वेट बघ वेट करत होतो.
तो म्हणे उशीर आला तर चालेल का म्हणत होता मला.
बघा आता मस्त आमची आरती वगैरे पण झाली. हो, तर धूप आणून ठेवून द्या आतमध्ये. आणि आपले गणपती बाप्पा बघा, आज आपले गणपती बाप्पा विसर्जन होणार गणपती बाप्पांचं.
हे पुढच्या वर्षीला आपण अडीच दिवसाचा करू बाबा, है ना?
आणि खूप छान दिसतंय डेकोरेशन वगैरे पण आज थोडंसं केलं त्याला.
हे घे शर्वर दीदीला म्हणा केव्हा निघाली का म्हणा.
पुढच्या वर्षी दहा दिवसाचा.
चला या फोटो काढू आता, आम्ही फोटोशूट करू आता.
नाही, अडीच जास्त नाही.
चला या. चला आता आपली आरती वगैरे झालेली आहे. आता आपण आता आपण एकवीस लाडू गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवू. चला माझ्यासोबत. बघा आता मी गणपती बाप्पांना एकवीस लाडू याचा नैवेद्य देते आहे, कारण काल मोदक केले होते आणि आज लाडू बोलवले मी गणपती बाप्पांसाठी. आणि गणपती बाप्पांना लाडू आणि मोदक दोन्ही प्रिय आहे, त्यामुळे मी आज लाडू बोलवले गणपती बाप्पांसाठी आणि तो पण नैवेद्य ठेवला गणपती बाप्पांसमोर. बाकी जेवणाचा पण नैवेद्य दाखवलेला आहे गणपती बाप्पांना.
चला तर तुम्हाला गणपती बाप्पांचं विसर्जनाचा व्हिडिओ पार्ट टूमध्ये येईल. तर या हा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, गुड नाईट. अशाच भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.